Hello YouTube family, मी तेजू आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. सकाळच्या कोवळ्या सूर्यकिरणांमध्ये मी मॉर्निंग वॉक करत आहे. खूप सुंदर आजची ही सकाळ आहे. पक्ष्यांचा किलबिलाट आणि स्वच्छ सुंदर हवेत एक्सरसाइज करायला खूप छान वाटतं. योगा करताना आज मी अनुलोम विलोम केला. मॉर्निंग वॉकिंग आणि बेसिक योगा करून मी घरी आले. त्यानंतर घरची सकाळची सगळी कामे करून तयार होऊन मी महाराजांना वंदन केले. माझ्या गॅलरीमध्ये मोगरा खूप छान फुलला होता. महाराजांना मी आज मोगऱ्याची फुले वाहिली. आणि मग मी निघाले तुळशीबागेत जाण्यासाठी.
आज मी आपल्याला तुळशी बागेची सैर करवणार आहे. महात्मा फुले मंडईच्या समोर ही हुतात्मा बाबू गेनू पार्किंग आहे. तिथे गाडी पार्क करून मी तुळशी बागेत गेले. पुण्यातली ही tulshi baug महिला व मुलींच्या कपड्यांपासून हँडबॅगपर्यंत, हातातल्या बांगड्या, कानातले इयरिंग्स, गळ्यातलं मंगळसूत्र, चैन यांपासून ते मेकअप सामानापर्यंत सर्व शॉपिंगसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. इथे टॉप्स छान मिळतात. तुळशीबागेतले टॉप्स फार ट्रेंडिंगला असतात. इंस्टाग्रामवर तुम्ही पाहत असलेल्या रील्समध्ये अनेक मुलींनी घातलेले टी शर्ट्स, टॉप्स, जीन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे मी गळ्यातील छोटे मंगळसूत्र पाहिले, ते खूप छान होते. इथे मी व्हाईट शूज पाहिले, मला ते खूप आवडले, पण बार्गेनिंग न झाल्यामुळे मी ते खरेदी केले नाही. ते शूज बाहेर कुठे फिरायला जाताना जीन्सवर छान दिसले असते. इथे चप्पल्सचेही खूप सारे चांगले ऑप्शन्स आहेत. तुम्हाला ट्रेडिशनल ड्रेसवर घालण्यासाठी चप्पल्स व सँडल्स तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर मी काही नेल पेंट्स खरेदी केल्या. व्हाईट आणि ऑलिव्ह ग्रीन कलरच्या नेल पेंट्स घेतल्या, ज्या अतिशय सुंदर दिसतात. त्यानंतर मी हे व्हाईट टॉप्स पाहिले, जे खूप जास्त सुंदर आणि ट्रेंडिंगलाही होते, पण पुन्हा त्या काकांनी बार्गेनिंग न केल्यामुळे मी घ्यायचा विचार सोडून दिला. मग मी आले हे शॉर्ट टॉप बघायला, जे अतिशय सुंदर होते. जीन्सवर हे टॉप्स खूप भारी दिसतात.
अनेक कलर बघून मी एक लेमन येलो आणि मल्टी कलरवाला एक असे दोन टॉप खरेदी केले. त्यानंतर इथे मी हे काही कानातले आणि गळ्यातले चोकर्स पाहिले. अतिशय सुंदर होते ते. साडीवर आणि लेहंग्यावर ते अतिशय छान दिसतात. इथे कानातल्या इयरिंग्ससुद्धा खूप छान होत्या. नंतर मी इथून एक पर्सच्या दुकानामध्ये खूप छान छान हँडबॅग आणि पर्स पाहिल्या. त्यातली एक स्लिंग बॅग प्रकाशला खूप आवडली, म्हणून त्याने ती मला खरेदी करून दिली. एवढी सगळी शॉपिंग झाल्यावर आम्ही घरचा रस्ता धरला. तुम्ही कधी केली आहे का तुळशीबागेला व्हिजिट? कमेंटमध्ये नक्की कळवा. आजसाठी एवढंच. तुर्तास धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाय.